नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट. महिलांना मिळणार 5 लाख रुपये, केंद्र सरकारची नवीन योजना, लगेच अर्ज करा. तर चला मित्रांनो, करूया व्हिडिओला सुरुवात. देशभरातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि त्यांना स्वयंरोजगारासाठी प्रोत्साहित करण्यासाठी केंद्र सरकारने एक महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे, lakhpati didi yojana. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना त्यांच्या व्यवसायासाठी बिनव्याजी 1 ते 5 लाख रुपयाचे कर्ज दिले जाते. तर चला बघूया मित्रांनो योजनेची वैशिष्ट्ये. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 ऑगस्ट 2023 रोजी लाल किल्ल्यावरून या योजनेची घोषणा केली होती. आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी स्वावलंबनी बनवणे हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. महिलांना विविध प्रकारचे कौशल्य शिकून त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी या योजनेचा मार्गदर्शन केले जाते. तर चल बघूया मित्रांनो, या योजनेसाठी काय कागदपत्र आणि काय पात्रता लागते. लखपती दीदी योजना लाभ घेण्यासाठी प्रत्येक राज्यात पात्रता निकष थोडे वेगवेगळे आहेत, तरी सामान्यतः खालील अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. तर चला बघूया मित्रांनो, कोणकोणत्या अटी आहेत. अर्जदार महिला असावी. दुसरे, संबंधित राज्याशी कायमची रहिवासी असावी. तिसरे, तिच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 3 लाखापेक्षा कमी असावे. चौथे, अर्जदारा महिलाचे वय 18 ते 50 वर्षादरम्यान असावे. पाचवे बघूया मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला बचत गटाशी सेल्फ हेल्प ग्रुप संबंधित असणे अनिवार्य आहे. तर अर्ज करण्यासाठी लागणारी कागदपत्रे बघूया मित्रांनो, आपल्याला काय काय कागदपत्र लागते का अर्ज करण्यासाठी. अर्ज करताना तुमच्याकडे कोणकोणते कागदपत्र पाहिजे, तर चला बघूया मित्रांनो. आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, आपण राहतो ते रहिवासी पुरावा, शैक्षणिक पात्रतेचे प्रमाणपत्र, बँकेचे पासबुक, मोबाईल नंबर आणि पासपोर्ट साईज फोटो. महिलांना लखपती कसे बनवले जाईल बघूया मित्रांनो. चला, या योजनेनुसार महिलांना विविध कौशल्याचे प्रशिक्षण दिले जाते. या प्रशिक्षणात व्यवसाय सुरू करण्याच्या टिप्स, आर्थिक विषयाची माहिती जसे वर्कशॉप, बिझनेस प्लॅन, मार्केटिंग, बचत गटिंग, गुंतवणूक दिले जाते. तसेच डिजिटल बँकिंग सेवा, मोबाईल वॉलेट आणि फोन बँकिंगबद्दलही त्यांना मार्गदर्शन केले जाते, जेणेकरून व्यवसायासाठी तंत्रज्ञानाचा योग्य वापर करता येईल. अर्ज करण्याची प्रक्रिया. लखपती दीदी योजनेसाठी अर्ज करण्यासाठी महिलांना प्रथम त्यांच्या बचत गटासोबत एक व्यवसाय योजना तयार करावी लागेल. हा आराखडा तयार झाल्यानंतर बचत गट योजना आणि अर्ज सरकारकडे पाठवला जाईल. या अर्जाची छाननी करून सर्व पात्रता निकष.